Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या 500 वर्षापासून सर्व भारतीय ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण सर्वत्र अगदी जल्लोषात साजरा करण्यात आला. अयोध्या येथे राम मंदिराच्या प्रतिष्ठापनाचा आनंद संपूर्ण भारतीयांनी साजरा केला. याच पार्श्वभूमीवर सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. दरम्यान याच ऐतिहासिक दिनानिमित्त सातपूर कॉलनीतील छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने हा ऐतिहासिक दिन साजरा करण्यात आला. यावेळी रामनामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
जय श्रीराम. 500 वर्षाचा दीर्घकाळ आणि अनेक पिढ्यांचा फार मोठा संघर्ष, तसेच या मंदिर उभारणीसाठी भरपूर जणांनी दिलेले बलिदान खरं तर भारत देशाचेच नाही तर सर्व जगाचे लक्ष मंदिर उभारणीसाठी लागलेलं होतं. आज खरंच सगळं भारतीयांचे स्वप्न आज पूर्ण झाले. रामलल्ला आज परत पुन्हा अयोध्यात त्यांचे पदार्पण झालं. त्यांच्या या पदार्पण झालं आणि तोच उत्साह आज आम्ही सातपूर शिवजयंती शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्याध्यक्ष फरीदाबामी शेख, त्यानंतर उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, तसेच महिला उपाध्यक्ष जान्हवीताई तांबे, तसेच सेक्रेटरी मौले, दीपक मौले आणि भगवान काकड, किरण डोके आणि खजिनदार जीवन रायते, मुन्नाभाऊ तुपे, तसेच डोके आणि या सर्वांमिळून आम्ही या रामललाचं पदार्पण जे अयोध्येत झालं त्याचा आनंद व्यक्त करण्याकरिता सगळं सामाजिक
रोल बोला बोला.
जय श्रीराम. आज खऱ्या अर्थाने खरी हिंदुत्ववादी जो म्हणतो आपण का ते एक ज्वलंत हिंदुत्ववादी प्रत्येकाच्या मनामनामध्ये निर्माण झालं. कारण आजपर्यंत या मंदिरसाठी किती बलिदान झालेले हे फक्त जे आज अनुभवलेले, बाबरी मस्जिदच्या वेळेस जे बलिदान दिलेले ज्यांनी, ज्या कारसेवकांनी, त्यांचा बलिदानाचं आज खरं चीज झालेलं आहे का जेणेकरून आज जे बी काही बलिदान झाले त्यांना पूर्ण मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली मिळाली आहे. कारण मंदिर उभारणीमध्ये स्वतःचा जीव देऊन आज या मंदिरासाठी पिढ्यांना पिढ्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे. तर त्याच्याकरता आज रामलल्लाचं जे स्थापन झाली मूर्ती, तर ती फार मोठ्या बलिदानामुळं झालेली आहे आणि आज याचं सगळं श्रेय त्या कारसेवकांनाच जातं. त्यामुळं मी आज खूप नतमस्तक होतो त्या कारसेवकांना का ज्यांच्यामुळं आज हा दिवस पाहायला मिळाला. आणि मी माझं स्वतःचं नशीब समजतो का मी या जन्मामध्ये राम मंदिर होऊ राहिलं आणि हे माझं नशिबाचा भाग खूप चांगला आहे का माझ्या पूर्वजांनामुळं आज ह्या दिवस मला पाहायला मिळाला. आणि 500 वर्षाचा इतिहास का जिथं इतक्या वर्षापासून सर्व हिंदू लढत होते, परंतु तरी पण राम मंदिर होत नव्हतं आणि आज हे राम मंदिर झाल्यामुळं आज सर्व हिंदूंच्या, आज पूर्ण भारतीयांच्या भावना या फार महत्त्वाच्या होत्या. कारण त्याच्यासाठी आज खूप बलिदान दिल्यामुळं आज आपलं मंदिर तयार झालेलं आहे. त्यामुळं रामलल्लासाठी मी नमन करतो. जय श्रीराम.
याप्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोखे, तुषार ढेपले, सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024 पदाधिकाऱ्यांसह माजी अध्यक्ष नितीन निगळ, मुन्ना तुपे, जीवन रायते, GS Salve, Kishore Nigam, Sachin Gangurde, Sanjay Gaikwad, Pravin Nagare, Machhindra Mali, Vicky Kale, Manoj Tambe आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Parmeshwar Andhale, Daksh news, Satpur, Nashik.